नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सुरुवात करूया अत्यंत महत्त्वाच्या विषयाला. फक्त 10 दिवसात पैसे दुप्पट या एका स्टॉकमध्ये पैसे गुंतवा आणि तुमची आर्थिक परिस्थिती बदला. मित्रांनो, हे ऐकून तुम्ही उत्साहित झालात ना? पण थांबा, हीच ती सापळ्याची पहिली पायरी. शेअर बाजार हा संपत्ती निर्माण करण्याचा एक महत्त्वाचे साधन आहे, पण ध्यानीमनी नसताना झटपट श्रीमंत होण्याच्या मोहाला बळी पडल्यास मोठे नुकसान होऊ शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शेअर मार्केटमधील मोठ्या फसवणुकीचे प्रकार, सोशल मीडियावर होणाऱ्या भूलथापा, तज्ज्ञांचे मत आणि सुरक्षित गुंतवणुकीचे नियम. जर तुम्हीही शेअर बाजारात यशस्वी गुंतवणूकदार बनायचे स्वप्न पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधील महत्त्वाचे मुद्दे कोणते असणार आहेत ज्यावर आपण प्रकाश टाकणार आहोत. शेअर बाजारात गॅरंटेड प्रॉफिट किंवा सेक्युअर Stock अशा दाव्यांमागचे सत्य नेमके काय असते? सोशल मीडियावर शेअर मार्केट संबंधी मिळणाऱ्या टिप्स आणि सल्ले किती विश्वासार्ह असतात? Pump and dump, insider trading आणि स्कॅम स्कीम कशा ओळखाव्यात आणि त्यापासून कसे दूर राहायचे? शेअर मार्केटमध्ये झटपट श्रीमंत होण्याचा कोणताही शॉर्टकट आहे का? तज्ज्ञ यावर काय सांगतात? शेअर बाजारात सुरक्षित आणि शास्त्रशुद्ध गुंतवणुकीसाठी कोणते 3 महत्त्वाचे नियम आपण पाळले पाहिजे? मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे मागील व्हिडिओ जे अत्यंत महत्त्वाचे आहेत ते सुद्धा पाहायला विसरू नका. आजचा विषय आहे शेअर मार्केटमध्ये लवकर श्रीमंत होण्याच्या भूलथापांपासून सावध राहा. शेअर बाजार हे गुंतवणुकीचे एक प्रभावी साधन नक्कीच आहे, पण अनेक लोक त्याकडे झटपट श्रीमंत होण्याचा मार्ग म्हणून पाहत असतात. 2 दिवसात पैसे दुप्पट किंवा ही Stock टिप्स तुम्हाला लखपती बनवील असे आमिष दाखवणाऱ्या जाहिरातींना बळी पडल्याने अनेकांना मोठे नुकसान सहन करावे लागते. हा व्हिडिओ तुम्हाला अशा भूलथापांपासून सावध राहण्यास मदत करणार आहे. तर एक एक मुद्दा आपण काळजीपूर्वक ऐका. लवकर श्रीमंत होण्याचे आमिष सत्य की भ्रम? काही तथाकथित गुरु आणि सोशल मीडियावरील इन्फ्लुएन्सर शेअर मार्केटमधून त्वरित पैसा कमावण्याचे स्वप्न विकतात, पण वस्तुस्थिती अशी आहे की शेअर बाजार हा दीर्घकालीन संपत्ती निर्माण करण्याचे एक साधन आहे, जुगाराचे नाही. तज्ज्ञ काय बोलतात याबद्दल? वॉरेन बफे म्हणतात, जे Share बाजारातील यशस्वी गुंतवणूकदार आहेत त्यांनी म्हटले आहे की Share बाजार हे संयमी लोकांकडून अधीर लोकांकडे पैसा हस्तांतरित करण्याचे एक साधन आहे. लवकर श्रीमंत होण्याच्या मुख्य भूलथापा कोणत्या आहेत? इन्सायडर माहिती किंवा गॅरंटीड प्रॉफिट योजना कोणत्या? काही जण सांगतात की त्यांच्याकडे खात्रीशीर माहिती आहे की तुम्हाला हमखास नफा देईल. यापासून सावध राहा. मात्र बाजार हे अनेक घटकांवर अवलंबून असते आणि कोणत्याही माहितीची हमी नक्कीच देता येत नाही. उदाहरणार्थ 2020मध्ये काही व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये XYZ stock खरेदी करा, तो 10 पट वाढेल असे फसवे सल्ले देण्यात आलेले होते. पण प्रत्यक्षात तो Stock 80% घसरला आणि अनेक गुंतवणूकदारांचे मोठे नुकसान झालेले आहे. Trading कोर्स आणि सिग्नल ग्रुपचा सापळा. सोशल मीडियावर अनेक लोक पेड Trading ग्रुप किंवा प्रोफेशनल सिग्नल विकतात. त्यांच्या दाव्यांवर विश्वास ठेवून अनेक नवशिके मोठ्या रकमा गुंतवतात आणि शेवटी नुकसान होते. तज्ज्ञांचे याबद्दल काय मत आहे? सेबीचे माजी चेअरमन अजय त्यागी यांनी वारंवार चेतावणी दिली आहे की कोणत्याही प्रकारच्या गॅरंटीड प्रॉफिट योजना किंवा पेड ग्रुप्सकडे दुर्लक्ष करावे. नंतर फोमो आणि Trading स्टॉकमध्ये गुंतवणूक. काही वेळा सोशल मीडियावर काही स्टॉक्स अचानक लोकप्रिय होतात आणि हा Stock न घेता राहू नका असे सांगितले जाते. मात्र अनेकदा असे Stock केवळ कृत्रिमरित्या वाढवलेले म्हणजेच पंप अँड डंप स्कीम असतात. उदाहरणार्थ 2021मध्ये अमेरिकन बाजारात गेमस्टॉप Stock कृत्रिमरित्या वाढवण्यात आला आणि अनेक लोकांना नंतर मोठे नुकसान झाले. अशा प्रकारच्या धोक्यांपासून आपल्याला सुरक्षित राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून सुरक्षित गुंतवणुकीसाठी आवश्यक काही गोष्टी आहेत ज्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे, जसे की फंडामेंटल आणि टेक्निकल ॲनालिसिस शिकणे, कोणत्याही स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याआधी त्याचं बिझनेस मॉडेल, आर्थिक स्थिती, भविष्याचा अंदाज म्हणजेच फंडामेंटल ॲनालिसिस समजून घेतला पाहिजे. सोबतच चार्ट पॅटर्न आणि ट्रेंड्स समजून घेण्यासाठी टेक्निकल ॲनालिसिस शिकणेसुद्धा महत्त्वाचे आहे, ज्याची सुविधा आम्ही तुमच्यासाठी निर्माण केलेली आहे, ज्याची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ते आपण पाहून आमच्याशी संपर्क करू शकता आणि मोफत सुविधांचा फायदा घेऊ शकता. पोर्टफोलिओचे डायव्हर्सिफिकेशन म्हणजे काय? तर तुमचे सर्व पैसे एका स्टॉकमध्ये गुंतवू नका. वेगवेगळ्या क्षेत्रातील शेअर्स, mutualfund आणि बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करून जोखीम कमी करा.
दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा. दिवसागणिक नफा तोट्याचा विचार न करता दीर्घकालीन गुंतवणुकीकडे लक्ष द्या. Share बाजारात पैसा कमवण्यासाठी संयम आणि सातत्य हे हवे असते. Share बाजारात यशस्वी होण्यासाठी काही सोपे सोपे नियम इथे दिलेले आहेत, जसे की नियम क्रमांक 1, कोणत्याही गॅरंटीड प्रॉफिट योजनांपासून दूर राहा. नियम क्रमांक 2, सोशल मीडियावर दिलेल्या Trading टिप्सवर लगेच विश्वास ठेवू नका, जरी त्या मोफत असल्या तरीसुद्धा. नियम क्रमांक 3, गुंतवणुकीपूर्वी स्वतः संशोधन करा आणि सेबी नोंदणीकृत सल्लागारांचा सल्ला घ्या. नियम क्रमांक 4, संयम बाळगा आणि दीर्घकालीन गुंतवणुकीवर भर द्या. Share बाजारात योग्य गुंतवणूक केल्यास संपत्ती निर्माण होऊ शकते, पण झटपट श्रीमंत होण्याच्या भूलथापांना बळी पडल्यास मोठे नुकसान होऊ शकते. म्हणून शिस्तबद्ध गुंतवणूक, योग्य संशोधन आणि संयम यामुळे तुम्ही आर्थिक स्थैर्य साधू शकता. म्हणूनच कोणत्याही लवकर श्रीमंत होण्याच्या आमिषाला बळी न पडता समजूतदारपणे गुंतवणूक करा. सावध राहा, शहाणे व्हा आणि शास्त्रोक्त पद्धतीने नेहमीच गुंतवणूक करा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, Share करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.